चिरून छाती दिलीस किरणे बाबा. माणूस पण तू the less आम्हा, शिकलो जगणे बाबा. दिली सदृष्टी नवीन सृष्टी अन सौख्याची वृष्टी, तुझ्यामुळे मी सबल जाहलो, शिकलो हसणे बाबा.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kanya या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज सात फेब्रुवारी, आजच्याच दिवशी म्हणजे सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव साली करुणामूर्ती, प्रज्ञा सूर्याची सावली, नऊ कोटी लेकरांची आई, त्यागमूर्ती माता रमाई यांचा रत्नागिरी जिल्ह्यातील दाभोजवळील वणंद या छोट्याशा गावात जन्म झाला. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील माता रमाईंची एकशे सव्वीसावी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधिनी बुद्ध विहार भेकराईनगर या ठिकाणी मोठ्या दिमाखात, उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. त्या माता रमाईंच्या जयंतीसाठी दोन दिवस अगोदरच विहाराची व तेथील आजूबाजूची सर्व साफसफाई आमच्या महिला उपासिकांनी केली होती. आता सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसची सोनेरी पहाट उगवली आणि प्रज्ञा सूर्याच्या तेजस्विनीची माता रमाईंच्या जयंतीची लगबग सुरू झाली. सर्व बंधू आणि भगिनी एकत्र जमल्या. कोणी पाणी शिंपले, कोणी सडा रांगोळी घातली, कोणी पुष्पमाला आणल्या. अगदी अशा विविध प्रकारे सहभाग घेऊन माता रमाईंच्या जयंतीची सुरुवात त्रिशरण पंचशील आणि माता रमाईंचा पाळणा गाऊन झाली. आणि अशा प्रकारे सर्व रमाईंच्या लेकी, रमाईंच्या लेकरांनी आपल्या आईचा, माता रमाईंचा गुणगौरव चार चार शब्दांच्या मध्ये व्यक्त केला तो अशा प्रकारे.
ताई हळू भरभरून शुभेच्छा. सर्वांनी पुढे येऊन दोन दोन शब्द बोललेच पाहिजे. आपली रमाई खरंच सांगितली तेवढी कमीच आहे, तर येऊन दोन दोन शब्द बोलले पाहिजे. सर्वांनी आपल्या उत्साहाने येऊन शुभेच्छा द्यावा ही विनंती. आणि आपले इथे आलेले आहेत त्यांनी सुद्धा रमाईविषयी दोन चार शब्द सांगा.
होती. अ, तसं तर त्यांची गरीब परिस्थिती ही त्यांना लहानपणापासूनच बघावी लागलेली आहे. अ, तरी त्या खचून न जाता किंवा माघार न घेता त्या तितक्याच हिमतीने संघर्ष केला त्यांनीही त्यांच्या संसारासाठी म्हणा आणि आपल्या समाजासाठी म्हणा. जोपर्यंत दोन चाक चालत नाहीत तोपर्यंत ती गाडी पुढे जात नाही. त्याप्रमाणे जितकं बाबासाहेबांनी लढले, जितका संघर्ष त्यांनी केलाय, तितकाच महत्वाचा आपल्या रमाईचा हा संघर्ष आहे. आणि आज ह्या स्टेजवर येऊन त्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे माझं भाग्य समजते मी हे. आणि आपण सगळेजण इतके उत्साहाने आणि सगळ्या कार्यामध्ये आमच्या महिला सगळ्या डेकोरेशन वगैरे सकाळपासून करतायत, घरचं पण बघतायत, तिथे पण बघतायत, मग छोटा ना छोटा आपला वाटा पण त्यामध्ये आहे. तर हे मला फार छान वाटते, आपल्या महिलांचं कौतुक वाटते. आणि बस तुम तुम्हा सर्वांना रमाई जयंतीच्या खूप खूप
सर्वांना जय भीम. आज माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा आहे आहे आहे. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न विश्वभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामाया माता महायशोधरा महामाया आणि माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई या सर्वच आदर्शांना प्रथमतः मी वंदन करते आणि एक आपल्या रमाई जयंतीनिमित्त मी एक त्यांचं जन्मगीत सादर करते. माझ्या आवाजाकडे लक्ष न देता त्या शब्दांकडे लक्ष असावं.
जयंती आहे तरी आपण खूप साजरी केली, छान वाटलं. सगळ्या महिला वेळात वेळ काढून इथं आल्या, एवढं बोलून धन्यवाद. जय.
आणि तर त्या तर म्हणजे इतकी सगळी मुलं आपल्यासाठी त्यांनी गमावले. आज त्यांचं कुटुंब आहे, बाबासाहेबांचं कुटुंब, आज त्या कुटुंबाच्या प्रती आपल्याला किती आस्था पाहिजे, किती आदर पाहिजे. तर आपण म्हणजे जसं प्रामाणिक कुटुंब, जसं बाबासाहेब एक चरित्र्यवान, बाबासाहेब नेहमी म्हणायचे शिक्षणापेक्षा चारित्र्य महत्वाचं आहे. तसे बाबा शीलवंत चरित्र्यवान, आपल्या धम्मामध्ये सुद्धा धम्म त्याच्यावरच आधारलेला आहे आपला.
जय भीम. रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी वनंदगाव या ठिकाणी झाला. आईचे नाव रखमा आणि वडिलांचे नाव भिकू धोत्रे होते. अतिशय साध्या पद्धतीने पार पडला. रमाईने एकोणतीस वर्षे बाबासाहेबांना साथ दिली. बाबासाहेबांच्या अध्ययनात व्यत्यय येऊ नये म्हणून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतः उपाशी राहून बाबासाहेबांना साथ दिली. अभ्यासात काहीही अडचण येऊ येऊ दिली नाही. स्वतःची तिने विचार केला नाही.
चार मुलं वारली असताना सुद्धा सारे दुःख पचवून खंबीरपणे बाबासाहेबांच्या पाठीमागे उभी राहिली. अशा प्रकारे रमाईचा महान त्यागामुळेच बाबासाहेब घडले आणि महानायक होऊ शकले. स्वतःची भूक तशीच ठेवून इतरांची भूक भागवी दुसऱ्यांना ते जमलं नाही. विजय करण्यासाठी ती स्वतः स्वतःशी हात हरत राहिली, म्हणूनच ती साऱ्यांची आई झाली. एवढं बोलून जय भीम.
महा प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याला अपवाद नव्हते. रमाईची भक्कम साथ होती म्हणून डॉक्टर बाबासाहेब हे आपला सामाजिक प्रपंच करू शकले. संसारासाठी तिने केलेल्या अथक परिश्रम, त्याग व बलिदानामुळे ती आदर्श पत्नी, माता व एक आदर्श स्त्री ठरली. बाबासाहेबांच्या पाठीशी कायम ठामपणे उभे राहिली. ही रमो आपल्या साऱ्या शोषित, वंचित, पीडितांची, बहुजनांची माता झाली. अशा त्यागमूर्ती माता रमाईच्या जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः वंदन करते आणि तुम्हा सर्वांना सविनय जय भीम. आज माता रमाई जयंती. इतर वेळेस तर कोणी नसतं एवढं दर रविवारी, पण आज बऱ्याचशा महिला जमा झाल्यात. एवढं बघून खूप छान वाटतंय. असं मला वाटतं की या महिलांनी एवढ्या तरी आपल्या खूप खूप साऱ्या आहेत, पण एवढ्या तर नाही आहेत, पण जेवढ्या आज आलेल्या आहेत तेवढ्यांनी तर दर रविवारी यायलाच पाहिजे.
मी अकोल्याकडची आहे, शकिलाबाई डोंगरे. मला पण खूप आवड आहे, खूप आवड आहे रमाईची. म्हणून मी दोन शब्द गाणं म्हणून दाखवते, ऐका शांततेनं. मला काही वाचता येत नाही, मी असंच ऐकून ऐकलेलं पाठ केलं.
जय भीम. माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि सगळ्यांनीच गीत बोलले आहे, तुम्ही पण छोटंसं एक बोलते. आवाज काय माझा एवढा हे नाही, पण बोलते. एक प्रसंग होता जेव्हा बाबासाहेब परदेशात गेलेले शिकायला. जेव्हा ते आले तेव्हा त्यांची सभा होती. सभा होती तर सभेला सगळेजण गेले. एक साईडची बाई बोलली, अगं रामू, तुझा भिवा आलेला आहे सभेला, तू चल. रमाई निघाल्या, पण त्यांच्याकडं साडी नव्हती. फाटलेली साडी तर कशा जाणार, लोक काय बोलतील की बॅरिस्टराची पत्नी असून साडी फाटकी नेसून आले. काय करावं, त्या खूप विचार करू लागला, रडू लागल्या. मग त्यांना आठवलं की बाबासाहेबांना अं, शाहू महाराजांनी एक फेटा दिलेला, तो फेटा नेसून आपण जावं. त्या फेटा नेसल्या आणि गेल्या आणि सगळ्यात कोपऱ्यात उभ्या राहिल्या. त्याच्या त्याच प्रसंगावर मी एक छोटस गीत बोलते. जय भीम.
आणि सगळ्या लेडीजला माझा सविनय जय भीम, सगळ्यांना माझा जय भीम. तर मी दोन ओळींनी माझी सुरुवात करते. घनतिमिराची चिरून छाती दिलीस किरणे बाबा, घनतिमिराची चिरून छाती दिलीस किरणे बाबा, माणूस पण तू the less आम्हा शिकलो जगणे बाबा, दिली सद्दृष्टी नवीन सृष्टी अन सौख्याची वृष्टी, तुझ्यामुळे मी सबल जाहलो शिकलो हसणे बाबा. हे जे काही आपल्याला दिलं बाबासाहेबांनी, हसणं जगणं, आणि ह्या मागे असणाऱ्या आपल्या महान व्यक्ती म्हणजे रमाई. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा. जय जय भीम.
जय भीम. मेरा नाम किरण सहारे. जय भीम. मेरा नाम किरण सहारे. रमाई जम जयंती के निमित्त मैं सभी को शुभेच्छा देती हूँ.
सर्वप्रथम माता रमाई यांना या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. आपण पाहतोय की प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो. इतिहासामध्ये आपण पाहतोय की महात्मा ज्योतिबा फुले जे घडले ते फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच. आणि बाबासाहेब आंबेडकर एवढे महाज्ञानी, जगाच्या पाठीवर भारताचे जे संविधान लिहिलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जास्तीत जास्त वेळ समाजासाठी दिला, त्यामागचं योगदान म्हणजे रमाबाई आंबेडकरांचं आहे. ज्यावेळी
तथा महाकारुणिक गौतम बुद्ध, विश्वरत्न विश्वभूषण, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना मी प्रथम त्रिवार वंदन करते आणि आपल्या सर्वांना सविनय जय भीम करते. आज माता रमाई यांची आज माता रमाई यांची एकशे सव्वीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. आपण इतके सगळेजण आलात, खूप मला आनंद वाटतोय. खरंच आपण प्रत्येक रविवारी पण जर असं घरात आलात, ह्याच्यापेक्षा अजून दुपटीने आनंद होईल. आणि आपल्या सगळ्या ज्या उपासिका इथे जमलेल्या आहेत त्यांना खरंच आपला धर्म समजलाय मला असं जाणून जाईन मी. खूप छान वाटतंय सगळ्याजणी दिसताय. तर आपल्या मुलांवर बालसंस्कार घालणं आपली कर्तव्य आहे. जसं आपण हिंदू धर्माच्या बौद्धांचं आचरण केल्याशिवाय बौद्ध धर्म समजत नाही. अंधश्रद्धेप्रमाणे मग ताईंनी सांगितलं की बाबा ह्या ब्राह्मणाला बोला, त्याला बोला, असं अशा पद्धतीने करा, हे असले संस्कार आपले नाहीत. त्याच्यामुळे विहारात आल्याशिवाय तुम्हाला काही समजणार नाही आणि आपल्या मुलांवर बालसंस्कार घडणार नाहीत. बस फक्त मी तेच ते सारखं सांगते, पण मला ते सांगावंच वाटतंय म्हणून मी सांगते. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आणखी एक दुसरा किस्सा सांगते. बाबासाहेबांनी म्हणजे आता आपण कसे अंधश्रद्धाळू आहोत किंवा होतो, जिथं विहारा ज्या आल्या त्यांनाही असं मी समजेल, कारण त्यांनी त्यांच्या घरातले देव काढले त्यामुळे त्या इथं आल्या. त्यांना त्यांची जाणीव झाली की बाबा माझं विहार हेच माझं श्रद्धास्थान आहे, त्याच्यामुळे इथं आल्यात. पण जे आता अजूनही आपल्या अंधश्रद्धात घडलेले लोक आहेत त्या लोकांना फक्त त्या म्हणजे समजत नाही की मी काय करते आणि काय नाही. तर मी त्यांच्याविषयी एक किस्सा सांगेल. असं त्या वेळेला पण अजून बौद्ध धर्म काही बाबासाहेबांनी स्वीकारलेला नव्हता किंवा काही नव्हतं, शिक्षण चालूच होतं. त्यावेळेस रमा रामूनी रमाईंनी इच्छा व्यक्त केली की बाबासाहेब मला पंढरीला जायचंय, पंढरी पंढरपूरला जायचंय, पंढरीचा राजा त्याचं मला दर्शन घ्यायचंय. त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले, रामू तू पंढरीला जाशील पण तिथं गेल्यानंतर तुला तिथं आत येणार नाही आणि तुला एक अस्पृश्य व्यक्ती म्हणून बाहेर काढलं जाईल, मग तुला ते पटेल का, तुला ते आवडेल का? तर त्यावेळेस रमाई काहीच बोलल्या नाही. आणि मग बाबासाहेब म्हणाले की रामू, आपला समतेचा आणि न्यायाचा हक्क असणारा आपला एक पंढरपूर आपण तयार करू. आणि बाबासाहेबांनी आपल्यासाठी नागपूर येथे खूप छान असं दीक्षाभूमी तयार केलेली आहे, आपण तिथं आवर्जून जाऊन भेट द्यावी. आणि दुसरा तिसरा अजून एक असं मी थोडक्यात थोडक्यात सांगते, जास्त वेळ नाही सांगते. परत तिसरा एक किस्सा आहे, तसं सुनीता ताईंनी बरेच काही किस्से सांगितले, वराळे मामांचा किस्सा सांगितला तोही त्यांनी. आणि त्यावेळेस त्यांना रमाई ही जी पदवी मिळाली ती त्या त्यावेळीच्या घटनेपासून ती नऊ कोटींची माऊली घडली. त्या रमा सुनीता ताईंनी हा किस्सा सांगितला म्हणून मी तो किस्सा वगळते. आणि आता दुसरा किस्सा सांगायचा म्हणजे की बाबासाहेबांना एवढं सर्व काही त्यांनी गरिबीत कष्ट सहन करून सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी. आणि रमाई.
अ, सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय. आज माता रमाई यांची जयंती आहे. जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा आणि माता रमाई यांना कोटी कोटी प्रणाम. आता.
शुभेच्छा. मी मनीषा राजेंद्र काकडे, भेकराईनगर.
तर अशा प्रकारे माता रमाई जयंती दोन हजार चोवीसचा सोहळा संपन्न झाला. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स द्यायला मात्र विसरू नका. आणि अशाच पद्धतीनं किंवा यापेक्षाही अनोख्या पद्धतीनं वेगवेगळ्या संकल्पनेद्वारे आपणही आपल्या बुद्धविहारामध्ये माता रमाईंची जयंती साजरी करा आणि आपल्या माता रमाईंना घराघरात पोचवा. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.
रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.
तुम्ही सगळ्या कोण आहात? परत एकदा.